नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे मस्त अशी उपवासाची रेसिपी. तर बघा, त्यासाठी लागणारे साहित्य बघा. मी घेतले आहे मीडियम आकाराचे बिलकुल छोटे असे 4 बटाटे. त्यासाठी घेतली आहे मी 1 वाटी भगर. तर या भगरला आपल्याला 1 तास भिजत घालायचे आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. बघा, मी ना 1 तास अगोदर भिजत घातली होती भगर, तर आपली भगर छान फुलली आहे. तर चला हिला आपण गाळून घेऊया. यातलं पाणी काढून घेतलंय. मी घेतलं आहे मिक्सरचं पॉट, त्यात आपल्याला ही भगर टाकून घ्यायची आहे. याला बारीक फिरून घेऊया मिक्सरमधून. यातच आपण घेतलेल्या 2 मिरच्या पण आपण बारीक करून घेऊया. तर हे बघा, आपली फाईन अशी पेस्ट तयार झाली आहे मस्त अशी. तर चला आपण याला एका भांड्यात काढून घेऊया. हे बघा, आपली पेस्ट काढून झाली आहे. याच भांड्यात आपल्याला टाकायचं आहे बटाटा. याला आपण थोडा तोडून टाकूया, म्हणजे पटकन फिरेल. यात टाकूया आपण बिलकुल थोडेसे पाणी, म्हणजे बटाटा फिरायला. हे बघा, बिलकुल थोडेसे पाणी टाकले. तर चला याला आपण बारीक करून घेऊया. हे बघा, मस्त असा आपला बटाटा फिरून झालाय. तर चला ही पण पेस्ट आपण यात काढून घेऊया. बघा, हे बघा, आपली पेस्ट काढून झाली आहे. बघा, यात टाकायचे आपल्याला थोडे जिरे, थोडे टाकायचे आहे सेंधा मीठ. हे बघा, चवीनुसार मीठ, उपवासाचं मीठ टाकलं आहे. तर चला याला छान फेटून घेऊया आपण. आपण जेवढं फेटू तेवढा आपला पकोडे मस्त बनणार, छान अशी भजी बनणार. तुम्ही यापूर्वी बनवले का हे मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. हे बघा, सुंदर असं फेटल्या जात आहे. त्याला 2 ते 3 मिनटं छान फेटून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आपले 2 ते 3 मिनटं झाले आहे. छान असं फ्लफी झालं आहे आपलं पीठ, मस्त असं फेटल्या गेलं आहे. हे बघा. तर चला पुढील कृतीकडे वळूया. आपण कढई घेतली आहे, गॅस पेटून घेऊया व तेल गरम करायला ठेवूया. चला छान तेल गरम होऊ देऊया. हे बघा, आपलं तेल छान तापलंय. चला यात टाकूया आपण बनवलेले पिठाची भजी. छान छोटी छोटी टाकायची.
छान गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायची आपल्याला ही भजी. बघा मस्त असा कलर येतोय. बघा वरती यायला लागली की लगेच पलटून द्यायचं. बघा छान असा कलर आलाय आपल्या भज्यांना. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक कराल, शेअर कराल, सबस्क्राईब कराल, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. माझे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता माझ्या व्हिडिओला अवश्य लाईक करा. हे बघा किती सुंदर असा कलर आलाय. बघा मस्त अशी क्रिस्पी क्रिस्पी झाले. बघा किती सुंदर दिसतंय. यावेळेस तुम्ही महाशिवरात्रीसाठी अवश्य हा प्रकार बनवून बघा. मी घेतला एक प्लेट, त्यावर घेतलाय टिश्यू पेपर व त्यावर आपली ही भजी टाकायची आहे. बघा किती हलकी फुलकी झाली आहे. चला परत एकदा टाकून बघूया. या प्रकारे सर्व भजी आपण तळून घेऊया. याप्रमाणे सर्व भजी बनवून घेऊया आपण. किती मस्त अशी एका वाटीत आपल्या भरपूर अशी भजी तयार झाली आहे. बघा किती मस्त अशी झाली आहे, छान क्रिस्पी आहे. हे बघा मस्त असा आवाज येतो. आणि हे बघा आतून असं पूर्ण पोकळ असा भजा झाला आहे. एक नंबर रेसिपी बनली आहे. तर चला माझ्या ह्या व्हिडिओला आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद, बाय बाय. हे बघा आपली भजी मस्त तयार झाली आहे. यम्मी अशी उपवासाची डिश तयार झाली आहे. बघा किती क्रिस्पी आहे. हे बघा मस्त असे आतून पण छान फ्लफी झाले आहे. हे बघा किती छान जाळी आली आहे आतून. आणि त्यासोबत मी घेतली आहे हिरवी मिरची व दही. दह्यावर मी घातले आहे लाल तिखट, थोडे काळे मिरे पूड व सेंधा नमक. तर चला माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.